नमस्कार मंडळी, आजच्या धावपळीच्या जगात आपण सगळेच एका गोष्टीच्या मागं धावतोय आणि ती गोष्ट म्हणजे आनंद. पण गंमत बघा, आपण जितका आनंदाचा पाठलाग करतो तितकाच तो आपल्यापासून लांब जातोय असं वाटत नाही का? महाराजांनी आपल्याला आनंदाची एक सिक्रेट रेसिपी सांगितली आहे, ती म्हणजे नामस्मरण. आज आपण ह्याच विषयावर बोलणार आहोत की नक्की नाम घेतल्यानं आनंद कसा मिळतो. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन, चौदा फेब्रुवारी. आनंद हवा असेल तर नाम घ्या. प्रवचनात एक खूप सुंदर उदाहरण दिले सुंठीचं. सुंठ काय करतं? शरीरात जे कमी आहे त्याची भरपाई करतं आणि जे जास्त झालंय ते कमी करून आरोग्य सुधारतं. अगदी तसंच नाम आहे. आपल्या प्रगतीच्या मार्गात जे अडथळे येतात, जे दोष आहेत ते नाम दूर करतं. तुमच्यात कितीही दोष असू दे, जर तुम्ही निष्ठेने नाम घेतलं तर तुमचं ध्येय तुम्ही गाठणारच. म्हणजे नाम हे केवळ आध्यात्मिक नाही तर ते स्वतःला सुधारण्याचं एक साधन आहे. आपल्याकडं नंदादीप अखंड तेवत ठेवण्यासाठी सतत तेल घालावं लागतं. तसंच जर तुम्हाला आयुष्यात आनंदरूपी नंदादीप हवा असेल तर त्याला नाम नावाच्या तेलाचा पुरवठा सतत करावा लागेल. बर्फात जसा गारवा असतो तसाच परमात्म्याकडे आनंद असतो. आपण जगात जो आनंद शोधतो तो सशर्त असतो. म्हणजे काय, तर अमकी गोष्ट मिळाली की मी आनंदी होईल, पण ती गोष्ट गेली की आनंद संपतो. ह्यालाच प्रवचनात अशाश्वत आनंद म्हटलंय. महाराज म्हणतात खा, प्या आणि मजा करा. हे तत्वज्ञान ठीक आहे, पण ते टिकणार नाही. परिस्थिती बदलली की मजा जाते. त्यापेक्षा कोणत्याही परिस्थितीत आनंद निर्माण करायला शिका. दिवसातून फक्त पाच मिनिटं भगवंताशी किंवा त्या नामाशी एकरूप व्हायला शिका. साखरेवर तासन तास भाषण देण्यापेक्षा एक चिमूटभर साखर तोंडात टाकले की जो गोडवा मिळतो तसाच अनुभव तुम्हाला या पाच मिनिटात येईल. श्री समर्थ रामदास स्वामी असोत किंवा तुकाराम महाराज, सगळ्यांनी एकच मागितलं, तुझा विसर न व्हावा. कारण जिथे भगवंत आहे तिथेच खरा आनंद आहे. शेवटी एकच लक्षात ठेवा, व्यापाऱ्यांच्या दुकानात जशी पाटी असते तशी आपण आपल्या मनावर पाटी लावूयात. आनंद रोख आणि दुःख उदार. ज्यांचा आनंद नामात टिकला त्यांच्यासाठी रोज दिवाळीच आहे. तर मंडळी, आजपासून आपणही किमान पाच मिनिटं नाम घ्यायला सुरुवात करूया का? तुम्हाला आजचा विचार कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत. कोणी नवीन मंडळी आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी Pooja and Rudhav Vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा. श्रीराम जय राम जय जय राम.